स्वरांच्या सहवासात घडलेलं व्यक्तिमत्व, भावविश्वात नादमधुरतेनं रुजलेलं आत्मस्वरूप, ज्यांच्या नावातच सुरांचा मधुर सुवास आहे त्या स्वरस्वरूपा सुरभी सुनील अकोलेकर. बालपणापासूनच त्यांना शास्त्रीय संगीताची ओढ होती. शास्त्रीय संगीतात एम एची पदवी त्यांनी घेतली. त्यानंतर संगीत शिक्षिका म्हणून त्यांनी कामही केलं. भोपाळच्या सांस्कृतिक वातावरणात कुमार गंधर्व यांच्या शिष्या नीरा राव यांच्याकडून त्यांनी सुरांचे पहिले धडे घेतले. विवाहानंतर नाशिकमध्ये कुसुमाग्रज स्मारकाच्या सान्निध्यात गुरु मकरंद हिंगणे यांच्या मार्गदर्शनाने त्यांची स्वरयात्रा अधिक सखोल झाली. घर आणि संगीत दोन्ही समतोल साधत त्यांनी संगीत प्रवास कधीही थांबू दिला नाही. प्रत्येक स्पर्धा, प्रत्येक संधी त्यांच्या आत्मशोधाची वाट बनली. कलाकुंभ स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवत त्यांनी रसिकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं. स्वर हे जीवन, संगीत हेच समाधान अशी नितांत श्रद्धा बाळगणाऱ्या सुरभीताई आता सज्ज आहेत महानगर मानिनी महागायिका स्पर्धेच्या महाअंतिम रंगमंचावर त्यांचा आत्मस्वर सादर करायला. सुरभी सुनील अकोलेकर यांना मनःपूर्वक शुभेच्छा.